काल तुम्हाला सांगितलं होतं आम्ही दुसऱ्या हॉटेलला जाणार आहोत, तर ते हे आहे the fun कोल्हापूरचं. हे वॉशरूम आहे, सर्वात पहिलं वॉशरूमच आहे एंट्री केलं केल्या. आणि इथे पाण्याचं सगळं टेबल आहे आणि हा बेड अँड बेडच्या वरती जे केले होतं ते रिअलमध्ये खूप छान वाटत होतं. आणि रुद्रांश आल्या आल्या हे बटन दाब, ते बटन दाब, त्याला लाईट्स चालू करून बघायचे होते सगळ्या, तर ते तो बघत होता. आणि हा मोठा मिरर दिला होता तिथे. आणि बाहेरचा व्ह्यू काय एवढा असा खास नव्हता, बाजूला घरं होती आणि असं आम्ही होतो चौथ्या फ्लोअरवर, त्यामुळे झाडच दिसत होती. त्यानंतर आम्ही गेलो, भूक लागली होती, मग कोल्हापूरी वाडा म्हणून एक मिसळ फेमस आहे, तर ती मिसळ खाण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर खूप छान होती मिसळ, आम्ही ऐकलं होतं ह्याबद्दल खूप, म्हणून आम्ही खाण्यासाठी गेलो होतो. तर आम्ही दोन वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळ घेतल्या होत्या, म्हणजे दोन्ही टेस्ट करायला मिळतील म्हणून. एक कटवडा आणि एक त्यांची स्पेशल वाडा मिसळ कसली तरी होती, ती दोन्ही खूप सुंदर होत्या. त्यानंतर आल्यानंतर रुद्रांशला जायचं होतं स्विमिंग पूलमध्ये. तर तो माझ्याकडून ह्यामध्ये हवा भरून घेत होता आणि ती भरलीच जात नव्हती, खूप प्रयत्न करत होती, शेवटी फायनली कसं तरी भरली. आणि त्याचे नखरे सुरू झाले, कॅमेरा चालू होता ना, त्यामुळे तो नखरे करत होता. तो तेच सांगतोय की त्याला स्विमिंग पूलला जाणार आहे, तो ते सांगत होता. तो खुश होता कारण त्याला कुठेही गेलं तरी पहिल्या आधी पाण्यात जायचं असतं, मग तो माझ्याकडून हे फुगून घेत होता आणि शेवटी मी कसं बसं त्याच्यात भरली हवा. आता चाललाय म्हणून तो खुश होऊन सांगतोय की मी आम्ही चाललो. तर हा लाडात येऊन चालत होता, तो खूप खुश होता कारण त्याला पाणी हा प्रकार हवा, मग तो समुद्र असू दे नाही तर स्विमिंग पूल असू दे. आता तो खुश असल्यामुळे जात होता. ते दहाव्या मजल्यावर होतं, त्यामुळे आम्ही लिफ्टने जात होतो वरती. आणि खूप छान व्ह्यू होता. थोडंसं रिस्की वाटत होतं कारण साईडने छोटीशी काच होती स्विमिंग पूलला, कारण बाकी बॉलने आणि खेळताना असं म्हणजे बाहेर पडू शकतो ही भीती होती. पण आम्ही दोघं असल्यामुळे त्याला नीट आम्ही या साईडनेच स्विमिंग पूलमध्ये खेळायला दिलं होतं. ते साईडने दिसते ना काच, तिथे जरासं रिस्की वाटत होतं, पण आम्ही असल्यामुळे काही एवढं नव्हतं टेन्शन. पण जर एकट्या मुलाला पाठवण्यासाठी
मग आम्ही हे सगळं झाल्यानंतर संध्याकाळी काळोख म्हणजे एक सात एक वाजता आम्ही जेवायला गेलो कृष्णा डिलक्समध्ये. जेवण खूप छान होतं तिथे. ते जेवल्यानंतर आम्ही हॉटेलच्या खाली थांबलो होतो आणि इतका सुंदर वारा येत होता. रुद्रांशच्या केसावरून तुम्हाला कळालंच असेल की किती छान वारा येत होता. आणि रुद्रांश म्हणत होता की आपण इथेच थांबूया, पण रात्र झाली होती. आणि असा गेला आमचा आजचा पूर्ण दिवस. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.